काय काय दर्शन होत सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला दिसतोय तो प्रतापगडचं जे देवीचं देवीचं मंदिर मंदिर आहे भवानी त्याच्या मागचा आणि इथे तुम्हाला कौलारू असं भवानी देवीचं खाली बघायला मिळेल त्याच्या मागे जो तुम्हाला एम शेपचा डोंगर दिसतोय तो आहे मधुमकरंदगड मधुमकरंदगडच्या डावीकडे या झाडाच्या मागे तुम्हाला जे टोक दिसत आहे तो आहे भात्राशीचा डोंगर मधुमकरंदगडाच्या उजवीकडे Uh, कोंडाळ हातलोट वगैरे हा सगळा परिसर आहे मकरंदगडच्या अजून उजव्या साइडला हे जे सगळ्यात क्षितिजावर तुम्हाला टोक आलेली दिसते तर तो आहे मल्लिकार्जुन पर्वत हा समोर इथे जो फ्लॅट आडवा डोंगर दिसतोय तर त्याला स्थानिक भाषेमध्ये ढोंगण मोडी असं एक फनी नाव आहे त्याच्या मागे जे आहे ते तो चौऱ्याचा डोंगर मग पुढे ती धनगाराची वाट किंवा कोकरीचा दार वगैरे हा सगळा भाग तिथे येतो त्याच्यानंतर या बाजूला हे शिवटोक तुम्हाला दिसतंय त्या शिवटोकाच्या इथे पुढे शेलारखिंड आणि पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तिथनं उतरता येतं निगडा घाट वगैरे सगळे त्या बाजूला आहेत हे इथे आपल्याला खाली रामवर्दैनीचं मंदिर बघायला मिळतंय वरचं रामवर्दैनीचं मंदिर त्याच्या इथनं हा पारघाटाचा परिसर उजवीकडे बाराखंडीची वाट पांडवदऱ्याचा परिसर मागे तुम्हाला हा जो एकदम आडवा भव्य असा डोंगर दिसतोय तो आहे महिपतगड किल्ला महिपतगडाच्या उजवीकडे हे जे टोक दिसतोय याचं नाव मला कन्फर्म नाही आहे पण ह्याला मीठखडा असं म्हणतात मला नक्की माहिती नाही आहे कोणाला माहिती असेल तर नक्की सांगावं हा आपण बघतोय तो रायगड जिल्हा हा खाली तुम्हाला जो सगळा घाट दिसतोय हा आंबेनळी घाटाचा परिसर आपण अजून थोडंसं पूर्वेकडे सरकूया थोडं थोडं आहे सावित्री नदी आणि ह्या बाजूला बरोबर समोर आज वातावरण खूपच क्लिअर आहे तर त्याच्यामुळे कदाचित व्हिडिओमध्ये कॅमोफ्लाज झालेला असेल पण मला डोळ्यांनी रायगड किल्ला आणि त्याच्या समोरचे जे गुहिरी काळकाई त्याच्यानंतर मुऱ्याची भिंत किंवा भिंगरीचा डोंगर वगैरे स्थानिक भाषेमध्ये जे म्हणतात मसनाळ वगैरे हे जे सगळे डोंगर दिसतात नवरा नवरीचा डोंगर शिबऱ्याचा डोंगर तो सगळा परिसर मला एकदम क्लिअर इथनं डोळ्याला दिसतोय कॅमेऱ्यामध्ये तेवढं पॉसिबल होत नाही आहे याच बाजूला सगळ्यात मागे क्षितिजावर तुम्हाला जर क्लिअर दिसत असेल तर तामिणी घाटाचा परिसर तुम्हाला बघायला मिळेल हा साधारणपणे क्षितिजावर हा सगळा तामिणी घाटाचा परिसर इथे मध्ये हा तुम्हाला रायगड किल्ल्याचा परिसर दिसेल रायगड किल्ल्याच्या अजून आपण थोडंसं उजवीकडे सरकलो की अडराई टोक अडराई म्हणजे हरिश्चंद्रगडच्या इथला अडराई टोक नाही तर नाणेमाची धबधब्याच्या इथे जे अड्राईचं टोक आहे तो सगळा परिसर इथे बघायला मिळेल खूप साऱ्या घाटवाटा इथे आपल्याला बघायला मिळतील शेवते घाटाचा वगैरे सगळा परिसर आहे बरोबर समोर लिंगाणा किल्ला मला तरी इथनं डोळ्याला दिसतोय अनेकदा कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चर होत नाही धुरकट वातावरणामुळे त्याच त्याच्याच उजवी डावीकडे आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहेत सिंगापूर नाळ बोराट्याची नाळ तवीची नाळ बीबनाळ फणशीची नाळ वगैरे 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 या सगळ्या घाटवाटा तिथे आहेत हा बरोबर मध्ये तुम्हाला जो दिसतोय हा मंगळगड किल्ला आहे मंगळगडाच्या अजून थोडंसं उजवीकडे हा वरंदा घाटाचा परिसर दिसतोय आणि मागे तोरणा किल्ला क्रिस्टल क्लिअर आहे बुदलामाची तोरणाची आपल्याला दिसतीये हा मध्ये महादेवाचा मुरा वगैरे सगळा भाग अस्वलखिंडच्या इथला परिसर म्हणजे नॉट टेक्निकली अस्वलखिंड पण अस्लखिंड उतरून आल्याच्या नंतरचा जो परिसर आहे तो दिसतोय समोर मोहनगड किल्ला आहे मध्ये हा इथे मोहनगड किल्ला त्याच्या इथल्या चिकणा चोरकणा देवदांड वगैरे घाटवाटा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत त्यातला एक दोन दिसत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात क्षितिजावर आपल्याला दिसतोय राजगडचा बाले किल्ला अत्यंत सुंदर असं दर्शन राजगडच्या बाले किल्ल्याचं आणि अजून उजवीकडे हा सगळा पुणे जिल्ह्याचा परिसर हा मला वाटतं हा परत एक मिठखडा नावाचा डोंगर आहे पण हा रायरेश्वरच्या इथला मिठखडा नावाचा डोंगर आहे काही चुकलं असेल तर करेक्ट करा आणि हे जे झाडाच्या थोडस पलीकडे तुम्हाला दिसतंय आहे तर हे महाबळेश्वरचं ऑर्थर सीट आणि रायरेश्वरचा नाखिंदा आता मला इथन झाडमध्ये आल्यामुळे दिसत नाही मी थोडासा कॅमेरा उंच करण्याचा प्रयत्न करतोय पण रायरेश्वरचा नाखिंद टोक तुम्हाला आरामात दिसेल याच्यामध्ये तर अत्यंत सुंदर असं दर्शन सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रतापगडावर रायगड इतका क्लिअर मीच पहिल्यांदा बघितलाय त्याच्यामुळे आजची आपली फेरी खूपच सारखकी लागलेली धन्य झाली आहे जय भवानी जय शिवराय मला पूर्वक धन्यवाद